नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंदिनी पार्थच्या रूममध्ये येते आणि जाब विचारते, म्हणते हे जे काही बाहेर चाललंय ना त्यावर तुम्हाला काही बोलायचं आहे का? या घरात माझी बहीण सेफ राहील का? म्हणल्यानंतर पार्थ म्हणतो की तुम्ही घाबरू नका, काव्या पार्थ देशमुख आहेत आणि त्या माझ्या बायको आहेत, बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. काव्या ही पार्थला म्हणते रूममध्ये गेल्यानंतर की तुम्ही एक जर फोन केला असताना तरी धावत पळत रम्या ही तुमच्यासाठी लग्न मंडपात आली असती. मला बळीचा बकरा का केलात सांगा बरं? आणि म्हणून ती पार्थला जाबच विचारत असते आणि परत म्हणते, स्पष्टपणे पार्थला सांगते की मी तुम्हाला माझा नवरा म्हणून मी कधीच मानू शकत नाही. मी स्वतः तुमच्या लग्नाची गाठ त्या रम्यासोबत बांधून देईन. पार्थला आश्चर्यच वाटतं काव्याचं बोलणं ऐकून, तो तिच्याकडे बघतच राहतो. धन्यवाद.